नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मुंबईच्या बोरिवली पूर्व कातर रोड नंबर 3 वर दुपारी 1 वाजता डंपरच्या खाली येऊन 11 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला. या 11 वर्षीय मुलाचे नाव विक्की कनौजिया असे असून तो कातर रोड नंबर 3चा रहिवासी आहे. डंपरच्या खाली येऊन मुलाचे डोकं तुटल्यामुळे त्याचे शरीर संपूर्णपणे भयानक अवस्थेत झाले. स्थानिकांनी धावत जाऊन डंपरच्या चालकाला पकडले आणि कस्तुरबा पोलिसांच्या ताब्यात दिला. पुढील तपास कस्तुरबा पोलीस करत आहेत.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.